अचलपूरमध्ये तीव्र जलसंकट सुरू झालेले आहे. 3 महिने झाले नळाला थेंबभर पाणीही नाही. सरमसपुरा कुंभारवाडा परिसरातील नागरिक संतप्त झालेले आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर करून उपाययोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. व्हॉइस अचलपूर शहरातील महात्मा फुले प्रभाग सरमसपुरा कुंभारवाडा परिसरातील गेल्या 3 महिन्यापासून पाणी टंचाई भीषण समस्या निर्माण झालेली आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक रहिवाशांनी एकत्र येऊन नगर परिषदेकडे निवेदन सादर केलं आहे. मागणी एकच, नळाला योग्य दाबाने व नियमित पाणी द्या. निवेदनात नागरिकांनी नमूद केलं की नळामध्ये पाणी येतच नाही, येतं तर कधी दाब इतका कमी की एक ग्लासही भरत नाही. परिणामी नागरिकांना शेतामधून किंवा दूरदूरवरून पाणी आणावं लागत आहे. सणासुदीच्या काळात ही समस्या अधिक गंभीर झालेली आहे. दिवाळी तोंडावर असताना पाण्याविना घरातली तयारी ठप्प झालेली आहे. त्यामुळे नागरिकांचा रोष वाढतोय. या सामूहिक निवेदनावर विलास बेलसरे, दिनेश पारधी, पूजा बनसोड, सईद खान, सुनंदा साफिया, मुजफ्फर खान, अंजुमन परवीन यासह अनेक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या देण्यात आलेल्या आहेत. ते म्हणतात आहे की आता पुरे झालं, जर तातडीने उपाय नाही झाले तर आंदोलन हा एकमेव मार्ग राहील. पाणी म्हणजे जीवन आणि हे जीवनच जर नागरिकांना न मिळालं तर प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. अचलपूर नगर परिषदेने ही तक्रार गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर समस्या सोडवावी हीच अपेक्षा आहे.
आज या ठिकाणी नगर परिषद कार्यालयामध्ये प्रभाग 17 क्रमांक महात्मा फुले प्रभागच्या सरमसपुरा, सवईपुरा, कुमार, विशेष करून कुंभारवाडा आणि सुलतानपुरा या प्रभागातील नागरिक आणि मोठ्या प्रमाणात महिला, विशेष करून महिला पाणी समस्येबाबत या ठिकाणी आल्या होत्या. गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी गेल्या 4 महिन्यापासून कुंभारवाडा, सुलतानपुरा या भागामध्ये नळांना पाणीच नाही, पाणी येत नाही आणि आलं तरी फोर्स राहत नाही. त्याच्यामुळे वापरण्याचं पाणी तर सोडा, पण पिण्याच्या पाण्याची सुद्धा समस्या निर्माण झाली आहे. गेल्या अनेक दिवसापासून नागरिकांना दूरदूरून पाणी आणावं लागत आहे. शेजारच्या शेतामधून डोक्यावर माठ घेऊन, मटका घेऊन त्यांना पाणी आणावं लागत आहे. इतकी हालअपेष्टा पाण्यासाठी सहन करावी लागत आहे. म्हणून कुंभारवाडा, सुलतानपुरा, सवईपुरा येथील मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष या ठिकाणी आले होते. मुख्याधिकारी साहेबांशी प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलं गेलं आहे आणि साहेबांनी पूर्ण विश्वासानं सांगितलं की उद्याच मी संबंधित अधिकाऱ्यांना पाठवून सर्व विभागाची पाहणी करतो आणि लवकरात लवकर तुम्हाला पाणी कसं मिळेल याची व्यवस्था करतो असं साहेबांना आता नुकतंच आश्वासन दिलं आहे. आणि जर या आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर पुन्हा 4 दिवसानंतर मोठ्या संख्येनं महिला या ठिकाणी येतील. आम्ही निवेदनात सुद्धा सांगितलं आहे की जर आमचा प्रश्न मार्गी लागला नाही तर लोकशाही मार्गानं महिलांसहित पुरुष मंडळीसुद्धा या ठिकाणी आंदोलन करेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी साहेबांची राहील. सरमसपुरा, सवईपुरा, सुलतानपुरा या भागाचं नेतृत्व करीत विलासभाऊ बेलसरे आणि दिनेशभाऊ पारधी, दीपालीताई पारधी आणि सर्व त्यांच्या सहकारी सौदागरताई पाटसकर, पुष्कळ मोठी मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली होती आणि साहेबांना प्रत्यक्ष सर्वांनी बोलून आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
News Xpress साठी अचलपूरवरून मोहम्मद अझीरुद्दीन यांची बातमी.